शहरातील शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अमरावती शहर पोलिसांनी मोठा निर्णय घेतला आहे. आगामी दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचा तणाव किंवा अनुशासन भंग होऊ नये यासाठी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलम सदोतीस एक व तीन नुसार प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत. हा संदेश चौदा ऑक्टोबर पासून अठ्ठावीस ऑक्टोबरच्या मध्यरात्रीपर्यंत लागू राहणार आहे.
अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत येणाऱ्या सर्व भागांमध्ये हा प्रतिबंधात्मक आदेश लागू राहील. या काळात कोणत्याही प्रकारचे मोर्चे, सभा, निदर्शने, घोषणाबाजी, शस्त्र बाळगणे किंवा कायदा व सुव्यवस्था बिघडवणारी कोणतीही कृती करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांनी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे आणि अनावश्यक गर्दी, वाद वा सोशल मीडियावरील भडकाऊ पोस्टपासून दूर राहावे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असून पोलिसांनी नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. शहरात शांतता आणि सुव्यवस्थेचे वातावरण टिकविण्यासाठी हा आदेश महत्त्वाचा ठरणार आहे.
अमरावती पोलिसांचे हे पाऊल आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर योग्य दिशेने उचललेले दिसत आहे. शहरातील प्रत्येक नागरिकांनी कायद्याचा सन्मान राखत प्रशासनास सहकार्य करणे हीच खरी जबाबदारी आहे.